हा, करा सुरुवात.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा.
चौदा. हे ऊस घ्या आता.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा.
किती किती कांड्यावर ऊस आहे?
चौदा चौदा कांड्यावर आहे.
ऊसाची साईज कशी आहे?
एकदम झाड एकदम मस्त.
तरी हात धरून दाखवा.
हात धरून हे काय एकदम मुठीमध्ये बसतंय.
म्हणजे बांबू सारखं आहे,
बांबूच्या वरचा झाड आहे.
बांबूच्या वरचं झाड आहे.
हा,
बरं, आपण औषध दिलं, औषधाचा रिझल्ट आहे का?
एकदम नंबर एक.
कोणत्या कंपनीचे औषध वापरले?
आपलं ते याच जीविक जीविक शेती काळाची गरज.
हा,
जैविक खत वापर आणि आपले उत्पन्न वाढावे.
फोटो दाखवा. या कंपनीचं औषध शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
रिझल्ट समोर दिसतोय तेच आहे का?
एकदम नंबर एक. हा,
खर्च किती झाला?
खर्च आतापर्यंत
सात हजार समजा.
सात आठ हजार रुपये झाला समजा आतापर्यंत.
सगळा रासायनिक आणि जैविक धरून सात आठ हजारात जर एवढा ऊस होतो मला नंतर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, हे तुमचं म्हणणं आहे.
हा, शंभर टक्के वापरायला पाहिजे.
बरं, तुम्ही कोणाकोणाला सांगू शकता की रिझल्ट असा आला म्हणून?
आम्ही आम्हाला जेवढे आमच्या संपर्कातले सगळ्यांना सांगू शकतो सांगितलं पाहिजे आणि सांगितलंय पण.
बरं, आता तुम्ही तेवढ्या सगळ्यांना सांगू शकतात आणि सांगितलं पण.
हा,
बरं, ज्यांना सांगितलं त्यांना रिझल्ट कसा आहे त्यांचा बी, त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे?
चांगला आहे, एकदम नंबर एक. प्लॉट बघितलेले आम्ही जाऊन बघितले स्वतः पण.
हा, ठीक आहे, काय अडचण नाही. या नेटसर्फ कंपनीचे यांनी जैविक औषध वापरले, जैविक औषधाचा यांना रिझल्ट आलेला आहे. की नवव्या महिन्यातली जवळपास सत्तावीस अठ्ठावीस तारखेचा लागवडाचा ऊस आहे हा. आज जर पाहिलं तर तुम्ही एक एक टीसीच्या हिशोबाने जर पाहिलं तर एक एक टीसीच्या हिशोबाने कांडे आहे ऊसाचं, एक एक टीस भरते.
एक एक इंच भरतंय
आज रोज जर ऊस जर आज जर तोडणीला आलाच तर आज तरी द्यायला चालतो.
तरी द्यायला चालतो.
आठ हजार पाच ऊस आहे हा. हा बेने प्लॉट म्हणून सध्या चालू आहे आणि बेण्याला भेटून जाईल.
शंभर टक्के मिळेल.
प्रत्येकाने येऊन संपर्क साधावा. शेतकऱ्याचं नाव कुंडलिक आसाराम कंटुले, राहणार कुंभार पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. एकदा तुमचं नाव सांगा.
कुंडलिक आसाराम कंटुले, घनसावंगी तालुका, जिल्हा जालना, कुंभारी पिंपळगाव.
हा, गावाचं नाव, Mobile number.
शहाण्णव झिरो चार झिरो सात अठ्ठ्याऐंशी छत्तीस.
बरं, इतर शेतकऱ्याचा जर संपर्क आलाच तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की हे कंपनीचं औषध वापरावं का नाही वापरावं म्हणून?
चांगला चांगला रिझल्ट आहे, वापरायला पाहिजे. सध्या आता सोयाबीनला याला त्याला बी ते वापरलं तर फायदा आहे त्याचा.
ठीक आहे, काय अडचण नाही. यातलं हे स्टीमरिच नावाचं हे जे प्रोडक्शन आहे, हे प्रोडक्शन जर सरकीला जर बीज परकीला जर वापरलं तर तूट वगैरे होत नाही आणि उगवण क्षमता चांगली होती. धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.